शिवसाई युनिव्हर्सल स्कुल बुलढाणा येथे राष्ट्रीय विज्ञान दिवस मोठ्या उत्साहात साजरा. शिवसाईचे आजचे बाल वैज्ञानिक भविष्यात देशाचे प्रतिनिधित्व करतील. दिनकर चिंचोले, सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी, बुलढाणा. भारत देशाचे थोर वैद्यकीय नोबल पारितोषिक विजेते डॉ. सी. व्ही. रमन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी शोधाचे सादरीकरण केलेल्या रमन इफेक्टचे औचित्य साधून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून अठ्ठावीस फेब्रुवारी हा राष्ट्रीय विज्ञान दिवस मोठ्या उत्साहात भारत देशामध्ये साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून शिवसाई शाळेचे विद्यार्थी यांच्या कलागुणांना वाव मिळावा, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा म्हणून दरवर्षी आपल्या शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा केला जातो. शिवसाई युनिव्हर्सल स्कुल बुलढाणा येथे राष्ट्रीय विज्ञान दिवस निमित्त शिवसाई ज्ञानपीठ तुळशीनगर बुलढाणा व शिवसाई युनिव्हर्सल स्कूल कोलवड येथील दोन शाळेची आंतरशालेय वैज्ञानिक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. कार्यक्रमाचे उद्घाटक डॉ. एच. चिंचोले, सेवानिवृत्त गटशिक्षणाधिकारी बुलढाणा उपस्थित होते. तर अध्यक्षस्थानी शिवसाई परिवाराचे संस्थापक डी. एस. लहाने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे व प्रशिक्षक म्हणून राम पवार, डॉ. यशवंत पाटील, प्राचार्य राजेश जाधव, डॉ. मनोज व्यवहारे, सुधाकर साखरे यावेळी उपस्थित होते.